सण साजरा करताना या सहज मात्र वैज्ञानिक आणि धार्मिक कारण असलेल्या गोष्टी आपण जाणून घेतल्या तर त्या सणाचा आनंद दुप्पट होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊयात काही प्रश्नांची उत्तर. जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या विकासाचे आलेख आणि मोजमापाची साधनं जरी वेगवेगळी असली तरी सुद्धा संस्कृती हा एक असा अविभाज्य भाग आहे की जो देशाच्या विचारांना जगापुढे सादर करताना आकार देत असतो आणि आपली संस्कृती ही महान संस्कृती समजली जाते. म्हणून आपल्या विचारांना एक वेगळं अधिष्ठान संपूर्ण जगात लाभलंय. साधं, सरळ, सोपं, सहज, सुंदर आयुष्य जगत असलेल्या भारतीयांच्या आयुष्यात सण हे नवं चैतन्य भरण्याचं काम करत असतात. सण हे आपल्याला चांगल्याचा स्वीकार आणि वाईटाचा नकार देऊन मानवी जीवनाला, नवनिर्मितीला प्रोत्साहन देणारे असतात. आणि इतक्या महान संस्कृतीचा आपल्याला वारसा जपून ठेवायचा असेल तर तितक्याच मोठ्या उत्साहाने आपण सण साजरे केले पाहिजेत. जेवढ्या उत्साहाने आपण सण साजरे करू, जेवढ्या आनंदाने आपण सण साजरे करू, तेवढी आपली भारतीय संस्कृती ही मजबूत होत राहील. आपण मकर संक्रांत साजरा का करतो? मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे परिधान का करायचे असतात? मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग का उडवतात? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलून तिळगुळ का वाटला जातो? मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी करून ती का खाल्ली जाते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊया. खरं तर मकर संक्रांत साजरा करण्यामागे सूर्याच्या प्रवासाचं कारण आहे. सूर्य हा 6 महिने दक्षिणायनमध्ये प्रवास करत असतो आणि त्यानंतर 6 महिने हा उत्तरायणमध्ये प्रवास करत असतो. असं म्हणतात की दक्षिणायनमध्ये असलेल्या सूर्याचा प्रवास ही 6 महिने सूर्यासाठी रात्र असते, तर उत्तरायणमध्ये सूर्याचा 6 महिने प्रवास हा सूर्यासाठी दिवस असतो. मग ज्या दिवशी सूर्याची रात्र संपून दिवस सुरू होतो, म्हणजेच दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होतं, त्या दिवसाला संक्रांत म्हणजेच संक्रमण असं म्हटलं जातं. दक्षिण गोलार्धात दिवस हा लहान असतो तर उत्तर गोलार्धात दिवस हा मोठा असतो. तर आपल्या एकूण राशी 12 राशी. या 12 राशींपैकी धनु राशीमधून मकर राशीमध्ये सूर्याचा प्रवास सुरू होतो, त्याला संक्रमण असं म्हणतात. आणि वर्षातून संक्रमण हे 11 वेळा होतं. मात्र सूर्याचे उत्तरायण संक्रमण आणि मकर राशीचे संक्रमण हे 14 जानेवारीला होत असतं, म्हणून 14 जानेवारीला मकर संक्रांत असते. आपण आत्मविश्वासी, महत्वाकांक्षी, दीर्घोद्योगी, काटकसरी, आपमतलबी, लोभी व लहरी असे म्हणतो त्या राशीचा ह्या दिवशी प्रवास सुरू होतो. मग दोन्ही मुहूर्त एकाच वेळेस येतात, त्या दिवशी आपण मकर संक्रांत साजरी करतो. आता आपण पाहू की मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग का उडवले जातात. खरं तर धार्मिक कारण असं म्हटलं जातं की ह्या दिवशी रामाने पतंग उडवले होते आणि ते पतंग सरळ इंद्रलोकांपर्यंत गेले होते. त्या दिवसापासून पतंग उडवण्याची प्रथा आपल्याकडे पडली.
वैज्ञानिक कारण जर आपण बघितलं तर असं म्हटलं जातं की हिवाळ्याच्या दिवसात साधारणतः भूक जास्त लागते, आपलं जेवण जास्त होतं. थंडीमुळे बऱ्याच वेळा आपण रात्री आणि सकाळी बाहेर जाणं टाळत असतो, त्यामुळे बऱ्याच अंशी हिवाळ्यात स्थूलपणा आलेला असतो. तो स्थूलपणा झटकण्यासाठी आकाशाकडे बघून पतंग उडवताना सर्व प्रकारचा व्यायाम होतो, म्हणून पतंग उडवले जातात. दुसरं कारण म्हणजे की 6 महिने सूर्य अंधारात असतो आणि मकर Sankranti चा दिवस हा सूर्यासाठी दिवसाची सुरुवात असते, तर त्या दिवसाचं ऊन हे कोवळं ऊन असतं. थंडीच्या दिवसात दिवसभर जर या उन्हात आपण थांबलो तर शरीराला उन्हाच्या माध्यमातून हवे ते पोषक घटक आणि डी जीवनसत्व मिळतं. मकर Sankranti च्या दिवशी सामान्यतः काळे कपडे घालण्याची प्रथा आहे. याला धार्मिक कारण असं की ज्या दिवशी सूर्य 6 महिने रात्रीतून बाहेर येऊन आपल्या दिवसाला सुरुवात करत होता त्या दिवशी सूर्यदेवाची पत्नी म्हणजे छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केले होते, म्हणून मकर Sankranti च्या दिवशी काळे कपडे परिधान करण्याची प्रथा आहे. खरं तर वैज्ञानिक कारण जर आपण समजून घेतलं तर असं की ह्या दिवशी सूर्याची किरण आपल्या अंगावर पडावी म्हणून आपण घराबाहेर निघतो. मात्र इतर कुठल्याही कपड्यांच्या रंगांमध्ये सूर्यकिरण हे रिफ्लेक्ट होतात, मात्र काळा रंग हा सूर्यकिरणांना शोषून घेणारा असतो. त्या किरणांच्या माध्यमातून लागणारी ऊर्जा शरीराला पुरेशी असते, म्हणून काळे कपडे घातले जातात. आता पुढचा मुद्दा असा की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलून तिळगुळ का वाटला जातो? तर शंकरासूर या नावाच्या एका राक्षसाचा देवीने Sankranti चे रूप धारण करून वध केला. जो राक्षस फार मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास देत होता, त्याच्या त्रासातून मुक्ती झाली म्हणून नंतर तीळ आणि गूळ गोडवा वाढावा म्हणून आनंदाने वाटला गेला. हे झालं धार्मिक कारण. आता वैज्ञानिक कारणाचा आपण जर विचार केला तर थंडीच्या दिवसात आपल्या शरीराची वाढ अधिक होत असते. अशा वेळी जर योग्य ते पोषक घटक शरीराला दिले गेले तर शरीरावर ते फार चांगल्या प्रकारे परिणामकारक ठरतात. डॉक्टर सुद्धा वजन वाढण्यासाठीचा डाएट हा हिवाळ्यात देत असतात. तीळ आणि गूळ यांमध्ये लोह, सेलेनियम, मँगनीज यासारखे पोषक घटक आपल्या शरीराला मिळतात, ज्याची आपल्याला हिवाळ्यात नितांत गरज असते. म्हणून हिवाळ्यामध्ये मकर Sankranti च्या दिवशी तीळ आणि गूळ आपण एकमेकांना वाटतो. त्यातून गोडवा वाढल्याने आपल्यातला स्नेह वाढतो. लोक घराबाहेर पडतात, पतंग उडवतात, एकमेकांना भेटतात आणि मग त्या भेटीत गोडवा निर्माण व्हावा म्हणून आपण तिळगुळ हे एकमेकांना देत असतो. आणि याच पोषक घटकांची पूर्तता करण्यासाठी मकर Sankranti च्या आदल्या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून एक पौष्टिक भाजी बनवली जाते, ज्याने शरीराला योग्य ते घटक पुरवले जातात.
अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सण साजरा करताना महत्त्वाच्या गोष्टींची कारणे जाणून घेतली, जेणेकरून आपल्या सणांचा आनंद द्विगुणित व्हावा. असेच काही महत्त्वाचे फॅक्ट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो तर नक्कीच करा.